हॅलो, नमस्कार मंडळी, मी आहे अर्चना. अर्चना ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तुम्ही बघू शकता, सकाळी सकाळी आता खूप काम निघाले. आदल्या दिवशीच्या पावसामुळे आमची खूप गडबड झाली. आमचे थोडेसे पत्रे थोडेसे ढिले झाले होते, म्हणून आम्ही पत्रेला खिळे बसवायचे काम चालू केले होते. तुम्ही बघू शकता किती पसारा पडला आहे दुकानामध्ये. इकडं अभिलेखचं चाललं होतं ते लाईट दाखवणं. त्याच्यानंतर मी आदिती आणि अभिलेखच्या कामासाठी थोड्या वेळ बाहेर गेले होते. तुम्ही बाहेर गेले, तिथे एक साईबाबाचं मंदिर दिसलं. छान साईबाबाचं मूर्ती होती. मी तिथे तुम्हाला दाखवते त्या व्हिडिओमध्ये, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर परत दुकानात आले, लाईट आली 3:30 वाजता. मग आमच्या दुकानात हे नवीन गेम आलेला आहेत. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. व्हिडिओ पाहता पाहता हा नवीन गेम आलेला आहे आणि त्या गेममध्ये ह्या मुलाला <coughs> बक्षीस लागलेलं आहे आणि ह्या एक मुलाला एक पाण्याची बॉटल लागलेली आहे. ह्या पण मुलाला पाण्याची बॉटल लागलेली. एक 5 रुपयाचं एक हे असती पाकिट असतं, त्याच्यामध्ये चिठ्ठी असते आणि चिठ्ठीमध्ये ते त्यांना निघतं. त्याच्यानंतर आम्ही सगळं व्यवस्थित आवरल्यानंतर संध्याकाळी घरी निघायची तयारी चालू होती. घरी निघता निघता अभिलेशला कुरकुरे काढायला लावले होते त्याच्या पप्पानी, मग तो कुरकुरे काढीत होता. कुरकुरे काढल्यानंतर आम्ही लगेच निघणार होतो. आज आम्ही जेवणाचा बेत पांढरा भात आणि चिकनचं कालवण केलं होतं. काळ्या कलरचं नगरी पद्धतीने चिकनचं कालवण केलं होतं. तुम्ही बघू शकता, तरी पण आलेली आहे त्याला. माझ्याकडे कोथिंबीर शिल्लक नव्हती, त्याच्यामुळे मी कोथिंबीर नव्हती टाकलेली आज. त्याच्यामुळे तुम्ही म्हणताल का असं कसं दिसतंय ते. चिकनची भाजी, भात, चपाती केली होती. आज 3 दिवसानंतर आमच्याकडे लाईट आली आहे. वरती फॅन पण चालू आहे. इथे तुम्हाला माझा आवाज येत नसेल, फॅनचा आवाज जास्त येत होता, त्याच्यामुळे मला कट करावा लागला आवाज. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अर्चना फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.